नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, युवा नेतृत्व आहे प्रभाग क्रमांक दहामध्ये ओम राणे. त्यांच्याशी आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊन घेत आहोत की त्यांचं काय म्हणणं आहे, या दर्यापूर शहराचा जो विकास रखडलेला आहे त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
सर्वप्रथम मायबाप जनतेला माझा आदराचा नमस्कार. आपल्या दर्यापूर शहरामध्ये आपण बघितलं असेल, म्हणजे आता मी प्रभाग क्रमांक दहामध्ये इथे अ, माझी उमेदवारी घोषित आज झालेली आहे. अ, प्रभाग क्रमांक आपले शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे. त्यामध्ये मी अ, म्हणजे दोन ते तीन वर्षापासून बऱ्याच गोष्टींवर मी प्रयत्न करत आहे. त्यामध्ये अ, खास करून प्रामुख्याने रस्त्यांचा विषय असेल, ज्या म्हणजे आपल्या सगळ्या राजकीय पक्षांसाठी जे सत्तेमध्ये आहेत किंवा जे अ, विद्यमान खासदार असेल, आमदार असतील, है ना, या सगळ्यांसाठी एक लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की बा ज्या परिसरामधून सगळ्यात जास्त हा टॅक्स घेला घेतला जातो त्या परिसरामध्ये आज सोयीस्कर नाल्या नाही आहेत, सोयीस्कर रस्ते नाही आहेत. त्यानंतर स्ट्रीट लाईटची समस्या असेल, वाढलेलं चोरीचं प्रमाण असेल, ट्रॅफिकचा विषय असेल, आरोग्य यंत्रणेचा विषय असेल, या सगळ्या विषयांवर काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
नाही, पण आता तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहे, काय विजन राहील आता?
हो.
कारण तुम्ही नगरसेवक किंवा कोणत्याही पदावर नसताना त्या रस्त्यासाठी उपोषण मांडलं होतं, त्यावर तुम्हाला आश्वासन सुद्धा मिळालं, रस्ता अजून झाला नाही.
हम्म. बरोबर, मिळालं नाही.
मग आता काय कराल? त्या रस्त्याचा मुद्दा महत्वाचा ठरेल की दुसरा अजून?
त्यामध्ये फक्त मी म्हणजे एक गोष्ट एक महत्वाची आहे की मी फक्त प्रामुख्याने रस्त्यांचाच विषय घेतला नसून त्यामध्ये आरोग्य यंत्रणेचा विषय असेल, ट्रॅफिक समस्येचा विषय असेल, त्यानंतर मी परिसरामध्ये स्वच्छतेचे विषय मी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मी बरेच ठिकाणी माझ्या स्वखर्चातून राबवलेली आहे. त्यामध्ये जंतुनाशक फवारणी असेल, तणनाशक फवारणी असेल, हे सगळे विषय मी त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि आज बघा, आज जे म्हणतात की आम्ही नगर परिषदची इमारत आणली, त्यानंतर आम्ही तहसील आणली, आम्ही त्यानंतर आम्ही नवीन कोर्ट उभारलं, आम्ही पोलीस स्टेशनचे क्वार्टर उभारले, ठीक आहे, तुम्ही केलंय, पण आज मला सांगा की आज जी जनता इतकं सगळ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स देत आहे, त्या टॅक्सच्या माध्यमातून त्यांना जे सोयीस्कर सुविधा मिळायला पाहिजे त्या कदाचित मिळालेल्या आहेत का? जसं रस्ते असेल, नगर या शब्दाचा अर्थ काय असतो? नगर म्हणजे न म्हणजे नाली, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. ह्या तिन्ही प्रामुख्याने जे विषय असेल हे दुर्लक्षित केले गेलेले आहेत. आज तुम्हाला बघितल्या जसं की आरोग्य यंत्रणेचा विषय असेल, आज तुम्ही जर सरकारी हॉस्पिटलला जर गेले तर पन्नास बेडची इथे म्हणजे सुविधा आहे. पन्नास बेडला तुम्ही म्हणजे आज इतके पेशंट वाढतात, गोरगरीब जनता असल्यामुळे सरकारी दवाखान्याचा त्यांना पाहिजे तसा लाभ मिळू शकत नाही. आज आपल्या तिथे म्हणजे एखादं जसं ॲक्सिडेंटल सुविधा नाही आहे, त्यानंतर सिटी स्कॅन असेल, एम आर आय असेल, सोनोग्राफी असेल, त्यानंतर बरेच ज्या गोष्टी असतात, डिलिव्हरीचे पेशंट पण रिफर केले जातात, ॲक्सिडेंटचा तर विषयच नाही, ॲक्सिडेंटचं फार मोठं प्रमाण वाढलेलं आहे. या विषयांवर आजपर्यंत कोणीही काम केलं नाही आहे, त्या विषयांवर मी काम केलेलं आहे. आमचे जे आमचे आरोग्यमंत्री आहेत शिवसेनेचे प्रकाशजी आबिटकर, यांना मी स्वतः मंत्रालयीन स्तरावर मी त्यांना म्हणजे या गोष्टींची माहिती देऊन मी त्यांना म्हणजे प्रस्ताव सादर केलेला आहे की इथे एक शंभर बेडचं हॉस्पिटल म्हणजे आपल्या हॉस्पिटलचं श्रेणीवर्धन व्हावं आणि इथे एक ॲक्सिडेंटच्या अनुषंगाने ट्रामा केअर युनिट व्हावं, अशी माझी प्रामुख्याने मागणी आहे.
मतदारांना काय आव्हान करणार आहे तुम्ही आता?
मतदारांना एकच आवाहन करणार आहे की आता यंग जनरेशनला संधी नक्कीच द्यायला पाहिजे, कारण जी युवा पिढी करू शकते ते इतर लोक कोणी करू शकणार नाही. कारण आता म्हणजे कसं आहे की म्हणतात की जसं ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांची विचारधारा असेल, एक युवा प्रेरणेची विचारधारा आहे आणि त्याच विचारधारेने मी प्रेरणा घेऊन आज अनेक जनतेसाठी जी काम करण्याची तळमळ आहे ही माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आज जसं की मागे तुम्ही बघितलं असेल की मी पाच दिवस मी म्हणजे अन्न त्याग म्हणजे पूर्णपणे आमरण उपोषण केलं होतं. त्यामध्ये आपले आमदार गजानन भाऊ लवटे पण भेट द्यायला आले होते, पण त्यांनी लेखी आश्वासन द्यायला नकार दिल्यामुळे मी त्यांना परत केलं होतं. त्यामध्ये मी आमदार खासदारांचे पण मी विरोधामध्ये काही बॅनर लावले होते की आम्ही तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला इतक्या मोठ्या प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं, तुम्ही लोकप्रतिनिधी झाले, पण तुम्ही ज्या परिसरातल्या पाहिजे त्या ज्या समस्यांचं निराकरण आहे ते तुम्ही करू शकले नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं रस्त्यांचा तर विषय आहेच आणि भुयारी गटारी योजना तर जे मागे नगराध्यक्ष होते त्यांनी फक्त नावापुरतंच मर्यादित ठेवली, जे आश्वासन दिलं होतं ते कधीच पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे आता जनता ही सुज्ञ आहे, त्यामुळे ही विरोधकांना ज्यांनी आश्वासन खोटे आश्वासन दिले पण ते पूर्ण करू शकले नाही त्यांना घरात नक्कीच बसवतील.
धन्यवाद. तर हे होते युवा नेतृत्व प्रभाग दहा मधील उमेदवार नगरसेवक पदाचे ओम राणे.